आज आपल्या विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचा गळीत हंगामाचा सांगता समारंभ आणि सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांचा सत्कार समारंभ आणि या निमित्तानं या ठिकाणी खरं तर आपल्याला ज्यांची उपस्थिती या ठिकाणी लागलेली आहे ती हरिभक्तपरायण माऊली महाराज कदम, हरिभक्तपरायण गंगाराम महाराज डुंबरे, ज्येष्ठ व्यक्तिमत्व आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक शरदराव लेंडे, विनायक शेठ तांबे, तुषार शेठ थोरात, दिलीप शेठ कुमरे, संतोष शेठ तांबे, त्याचबरोबर विक्रम शेठ अवचट, लक्ष्मणदादा शेरकर, गोविंद महाराज देवणे आणि उपस्थित त्यांच्याबरोबर झालेले सगळेच प्रतिनिधी. मी सगळ्यांचे नाव घेऊन आपला वेळ घेणार नाही. माऊली महाराज, खरं तर आज आमचा म्हणजे आपल्या कारखान्याचा सांगता सांगतेचा कार्यक्रम आणि निवृत्ती झालेल्या कर्मचाऱ्यांचा सत्काराचा कार्यक्रम आम्ही आयोजित करतो. कौटुंबिक कार्यक्रम असतो, बाहेरची कोणी मंडळी नसतात, फक्त कारखान्यातल्या परिवारातले जे काय काम करणारे आम्ही मंडळी असतो ती सगळी मंडळी असतात. आणि ह्या सीझनमध्ये जो काही कामाचा लोखाजोखा असतो, कुठं कमी पडलो, कुठं पुढं या ऑफ सीझनमध्ये काम करायचं, पुढच्या क्रशिंगची तयारीच्या दृष्टीने आम्ही सगळेच मंडळी खरं तर या ठिकाणी हे आढाव्याचे सांगता आणि सगळ्यांच्या केल्या कामाच्या कौतुकाची थाप या निमित्ताने या ठिकाणी देत असतो. हा चोवीस पंचवीसचा गळीत हंगामाचा आढावा घेत असताना आपला गळीत हंगामाचा एकशे सदुसष्ट दिवस गळीत हंगाम चालला आणि त्याच्यामध्ये नऊ लाख तीन हजार सातशे अकरा मेट्रिक टनाचा आपण गाळप केलं. नऊ लाख एक्क्याण्णव हजार एकशे एक क्विंटल साखरपोत्यांचं उत्पादन केलं. तीन कोटी एक्कावन्न लाख ब्याण्णव हजार पाच युनिट आपण विजेची निर्यात केली, एक्सपोर्ट केले. पंच्याऐंशी लाख एकोणचाळीस हजार तीनशे ब्याऐंशी लिटर अल्कोहोल आपण उत्पादन केलं. तेरा लाख नव्वद हजार आठशे शहात्तर लिटर इथेनॉलचं उत्पादन आपण या निमित्ताने घेतलं. या गळीत हंगामाची सुरुवात सर्व संचालक मंडळाच्या उपस्थितीमध्ये आपण याची सुरुवात केली आणि तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला या एकोणचाळीसाव्या गळीत हंगामाची सुरुवात झाली. त्याच्यामध्ये आपले सर्व अधिकारी असतील, सभासद असतील, कर्मचारी या सगळ्यांची उपस्थिती होती. आणि खरं तर तुम्ही बघितलं का हा गळीत हंगाम सुरू कराय करत असताना आपण तीस के एल पी डीची डिस्लरी आज पासष्ट के एल पी डीचं एक्सपान्शन तिचं केलं आणि जवळपास शंभर के एल पी डीचं उत्पादनाची क्षमता आपल्याला त्याच्यामधून कार्यक्षमता असलेली के एल पी डी आपण चालवली.
या सीझनमध्ये आपण कारखान्याचे एक्सपान्शन सर्व संचालक मंडळांनी निर्णय घेतला आणि कारखान्याचं एक्सपान्शन करायचं ठरवलं. एक महिना शासनाने परमिशन दिली कारखाना लेट चालू करायला, एक महिना कारखाना लेट चालू झाला आणि आपलं एक्सपान्शनचं काम चालू होतं, त्याच्यामुळे खरं तर बऱ्याचशा अडचणी तयार झाल्या. मग अशीच आपल्या कार्यकारी संचालक घुले साहेबांनी सांगितलं की आपल्याला कशा कशा पद्धतीचे अडचणी आल्या, आर्थिक अडचणीला खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला सामोरं जायला लागलं. परंतु मला असं वाटतं का महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच असं झालं का क्रशिंग पण चालू, सीझन पण चालू, एक्सपान्शन पण चालू आणि ट्रायल पण चालू. हे महाराष्ट्रातल्या कारखानदारीच्या इतिहासामध्ये फक्त एकच विघ्नहर सहकारी साखर कारखाना आहे का ते एकाच सीझन मध्ये सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी पार पाडल्या गेल्या. आणि मला आवर्जून या निमित्तानं सांगायचं की आपण मिलचं तर काम केलं, मिल लवकरात लवकर चालू केली, बॉइलिंग हाऊसचं आपलं काम चालू होतं, त्याची शेवटच्या टप्प्यामध्ये काही प्रमाणामध्ये आपण ट्रॅव्हल घेतली, परंतु काही प्रमाणामध्ये अजून सुद्धा आपलं काम बाकी आहे आणि ते नंतरच्या काळामध्ये या ऑफ सीझन मध्ये आपण पूर्ण करणार आहोत. परंतु पुढच्या सीझनमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये आठ ते साडेआठ हजाराच्या प्लस मध्ये कारखाना आपल्याला कुठल्या परिस्थितीत पहिल्या दिवसापासून त्या ठिकाणी चालवायचा आहे. याची तयारी आता आपल्याला त्या ऑफ सीझन मध्ये सगळ्यांना एकत्रित करून आपल्याला त्याची करायची आहे. कारण आता जर पाहिलं तर शेतकऱ्यांची फार मोठ्या प्रमाणामध्ये अडचण तयार झाली, मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचं नुकसान पण झालं, ऊस आपल्याला लेट तोडायला लेट त्यांचे ऊस तुटले गेले आणि साहजिक आहे, परंतु आपल्या सगळ्या ऊस उत्पादक असतील सभासदांनी एक विघ्नहर विघ्नहराच्या परिवारावर, तुमच्या सगळ्यांवर, संचालकांवर, सगळ्यांवर विश्वास ठेवला आणि कुठल्याही प्रकारचं खरं तर त्या ठिकाणी गालबोट लागलं नाही. एक चांगल्या पद्धतीचा सीझन आपला पार पडला. जवळपास बाहेरच्या कारखान्यांना सुद्धा आपण ऊस दिला, जवळ दीड एक लाख टन, एक लाख शेहेचाळीस हजार टन आपण त्या कारखान्याला, नऊ लाखाचं आपलं गाळप आणि दीड लाख ते साडेदहा लाख टनाचं गाळप आपण त्या ठिकाणी केलं. तोच जर दीड लाख टन आपण गाळला असता तर आपल्या कारखान्याला सुद्धा जास्तीचा फायदा या निमित्तानं या ठिकाणी झाला असता. परंतु हरकत नाही, पुढच्या सीझनला आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये तेरा लाखाचा प्लस गाळप या निमित्ताने या ठिकाणी करावं लागणार आहे. त्याची तयारी आपल्याला करायला लागेल. या सीझनमध्ये आपल्या शेत शेतकी डिपार्टमेंट असेल तर त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं खरं तर कामकाम केलं, कामकाज केलं. त्यांना अनेक अडचणींना त्या ठिकाणी सामोरं जायला लागलं, अनेक त्यांना शेतकऱ्यांची बोलणी खायला लागली, परंतु ते असलं तरी त्यांनी आपलं कामाकडे दुर्लक्ष केलं नाही आणि एक चांगल्या प्रकारचं गळीत हंगाम या ठिकाणी पार पडला. त्याच्यामध्ये आपले कारखान्यातले सगळे टेक्निकल डिपार्टमेंट, रसायन डिपार्टमेंट असेल किंवा इंजिनिअरिंग डिपार्टमेंट असेल, डिस्लरीचे लोक असतील, सगळे अधिकारी असतील, तुमच्या सगळ्यांचं सहकार्य मिळालं म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीचं कामकाज आपण या निमित्तानं करू शकलो. अनेक रिटायर लोक होत आहेत, नवीन लोक आहेत. या सीझनमध्ये अनेक इंजिनियर लोक आपण नवीन आली आणि त्यांच्या हाताखालून अनेक प्लॅन्ट, नवीन प्लॅन्ट उभा राहिला. आणि मला असं वाटतं की उद्याच्या काळामध्ये एक चांगल्या प्रकारचे इंजिनियर सुद्धा आता आपल्याकडं या निमित्तानं या ठिकाणी तयार आहे. त्याच्यामुळं एक चांगल्या प्रकारचं काम सुद्धा या निमित्तानं त्या सगळ्या मंडळींनी केलं. आर्थिक अडचणीला सामोरं जात असताना त्याच्यामध्ये आपण तुमच्या सगळ्यांचे पगार चुकवले नाही, ज्या ज्या टायमिंगला ते पगार केले. बाकीच्या कारखान्यांचं जर बघितलं तर सहा सहा सात सात महिने पगार अजूनही त्या ठिकाणी होत नाही, परंतु अशा प्रकारचं काम केलं नाही. दिवाळीच्या मध्ये सुद्धा तुम्हाला दिवाळीला पैसे द्यायला, पगार करायला, बोनस द्यायला सुद्धा पैसे नव्हते. लक्ष्मीपूजनच्या दिवशी मला वाटतं तुम्हाला त्याच्यामुळे आम्हाला सुद्धा वाईट वाटलं का आर्थिक परिस्थितीच्या अडचणीचे असल्यामुळं ते पैसे द्यायला तुम्हाला खरं तर त्या ठिकाणी उशीर होत होता. आणि हा सीझन पार पडत असताना मग सगळे कंत्राटदार असतील, वाहतूक कंत्राटदार असतील, त्याच्यामुळं त्याच्या त्यांचं मोठं सहकार्य या निमित्तानं या ठिकाणी आपल्याला मिळालं. मी अधिकचा वेळ घेणार नाही, परंतु माझी आपल्याला सगळ्यांना विनंती राहील का पुढचा सीझन आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी पार पाडायचा. अधिकारी वर्ग त्या निमित्तानं सगळं आता राहिलेलं जी काय आपली एक्सपान्शनच्या दृष्टीने जी काही जी काय कामं आहेत ती जवळपास चाळीस पन्नास टक्के कामं आपली अपुरी राहिलेली आहेत, तर ती आपल्याला या ऑफ सीझनमध्ये पूर्ण करायची. तुम्ही सगळे मंडळी त्या ठिकाणी तत्परतेने त्या पद्धतीचं कामकाज करायचं आहे. शेतकरी डिपार्टमेंटची फार मोठ्या प्रमाणामध्ये जबाबदारी राहणार आहे, कारण एक म्हणजे काय शुगरकेन डेव्हलपमेंटच्या माध्यमातून कमी क्षेत्रामध्ये जास्त उत्पन्न आपल्याला कशा पद्धतीने निघेल आणि त्याचा फायदा आपल्या कारखान्याला, शेतकऱ्याला, रिकव्हरीला कशा पद्धतीने होईल याच्याकडे आपल्याला जातीने लक्ष द्यावं लागेल. कारण क्षेत्र वाढणार नाही, परंतु क्षेत्रातलं टनेज वाढवायचं तरी काम आपण त्या निमित्तानं करू शकतो का जेणेकरून आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो. गेटकेनच्या दृष्टीने सुद्धा आपल्याला ऊस आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये गेटकेनवरून सुद्धा आणावं लागणार आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन त्याच्या ऊसाच्या नोंदी करून तो ऊस आपल्याला कसा जास्तीत जास्त पद्धतीने या ठिकाणी आणता येईल याचा आपल्याला प्रयत्न करावा लागणार आहे. कामगारांच्या मला वाटतं पंच्याहत्तर टक्के, खोरे साहेब आपण किती पंच्याहत्तर टक्के फरक ना बोले साहेब, पंच्याहत्तर टक्के जवळपास फरक आपण त्यांना दिलेला आहे. पंचवीस टक्के फरक तुमचा बाकी राहिलेला आहे, तो पण लवकरात लवकर अदा कशा पद्धतीने करता येईल याच्याकडे आम्ही सर्व संचालक मंडळ विचार करतोय. आणि पैशाची आता अडचणी तर आहेच, साखरेचे बाजारभाव जेमतेम आहे, परंतु आता हे सगळं काम करत असताना हा सीझन जर बघितला तर एक अकरा लाखापर्यंत, साडे दहा अकरा लाखापर्यंतचं क्रशिंग करणं अपेक्षित होतं.
त्याच्यामुळे आपलं नाही म्हटलं तरी आर्थिक तसं नुकसान झालेलं आहे, परंतु ही सगळी भर आता पुढच्या सीझन पासून आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीने येणार आहे. आपलं आयुष्यभराचं जे एक्सपान्शनचं काम ते आता या ठिकाणी पूर्ण झालं, त्याच्यामुळे भविष्यामध्ये काय अडचण येणार नाही. तुमचा राहिलेला फरक असेल किंवा आता या ऑफ सीझनमध्ये बरीचशी काही तुमच्या बरीच मंडळींची काही काही कामं पेंडिंग आहेत, काही लोक रिटायर होत आहेत, त्याच्या जागेवरती नवीन जे काही ट्रेन लोक झालेले आहेत त्यांचं त्या ठिकाणी शिफ्टिंग करायचं किंवा बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्या गोष्टी या ऑफ सीझनमध्ये आम्ही सगळे मंडळी आता करणार आहोत. अतिशय चांगल्या पद्धतीने आपण काम केलं म्हणून आपल्या सगळ्यांचं मी संचालक मंडळाच्या वतीनं आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. तुमचं सगळ्यांचं या ठिकाणी मी कौतुक करतो. जास्तीचा वेळ आपला घेत नाही, परंतु सर्व संचालक मंडळांनी यांनी या ठिकाणी आपण सगळ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलं त्याबद्दल आपल्या सगळ्यांना दहा दिवसाचा पगार हा बक्षीस म्हणून या ठिकाणी देण्यात येत आहे. त्याचबरोबर दोन दिवसाची सुट्टी सतरा आणि अठरा, सोळा आणि सतरा म्हणजे अठराची रविवारची पण तुम्हाला जॉईन होऊन सुट्टी, अशी दोन दिवसाची सुट्टी या ठिकाणी मी सर्व संचालक मंडळाच्या वतीने या ठिकाणी जाहीर करतो. निवृत्त कर्मचारी, तुम्ही निवृत्त जरी झालेला असला तरी विघ्नहर परिवारातले तुम्ही घटक आहात, सदस्य आहेत. तुम्ही कधी पण विघ्नहर परिवारात जर काही अडचण आली तर तुम्हाला बोलवलं जाईल आणि तुम्हाला काही अडचण आली तर डायरेक्ट आम्हाला तुम्ही सांगू शकता. तुम्ही असं काही समजू नका रिटायर झाले तर तुम्ही आता विघ्नहर परिवारातून काय बाजूला झाले, हे आपले कुटुंब आहे, असंच कुटुंब आपलं शेवटपर्यंत अशाच पद्धतीने आपल्याला पुढे घेऊन जायचंय. मी जास्तीचा वेळ त्या ठिकाणी घेणार नाही. आता तुम्ही म्हणाल का आपला दरवर्षी या ठिकाणी कार्यक्रम असतो आणि बाकी कोण लोक नसतात, परंतु आज महाराज मंडळी इथं उपस्थित झाले, तर मला आवर्जून या निमित्ताने या ठिकाणी सांगायचं आहे का जगद्गुरु तुकोबाराया त्रिशतोत्तर अमृत महोत्सवी सहदेव वैकुंठ गमन सोहळा, अखंड हरिनाम सप्ताह व संगीत गाथा पारायण सोहळा हा ओतूर या ठिकाणी आयोजित केला. मला असं वाटतं का महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा सोहळा या ओतूर क्षेत्र या ठिकाणी होतोय आणि त्यामुळं खरं तर माऊली महाराज आपल्याकडं खरं तर या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांचे सगळे सहकारी आलेले आहेत, उपस्थित झाले. तर हा सगळ्यात महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा सोहळा त्या ठिकाणी संपन्न होतोय. आपल्याला सगळ्या त्या सोहळ्यासाठी उपस्थित राहायचं, आपल्याला जे जे काही योगदान देता येईल ते योगदान या ठिकाणी द्यायचं आणि म्हणून आपल्या जर जुन्नर तालुक्यात एवढा मोठा सोहळा संपन्न होतोय तर मग आपण पण काहीतरी त्याचं देणं लागतं. म्हणून सर्व संचालक मंडळांनी विचार केला, निर्णय घेतला. आम्ही अधिकारी मंडळी, सगळे कर्मचारी आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं या ठिकाणी महाराज मी आपला जो काही सोहळा संपन्न होतोय त्याच्यासाठी जो काही आठ दिवस तुमचा सप्ताह आहे त्या निमित्तानं आठ दिवसासाठी एक रुग्णवाहिका आमची विघ्नहर कारखान्याची त्या ठिकाणी उभी राहील. त्यामध्ये कुणाला काही अडचण आली तर रुग्णवाहिकाची सेवा आम्ही त्या ठिकाणी देतो. त्यानंतर अग्निशमक दलाची एक गाडी आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी आठ दिवसासाठी देतोय. तर कुठल्या प्रकारची जर घटना घडली तर अग्निशामकचा बंब त्या ठिकाणी असावा आणि तो धोका टाळावा म्हणून त्या ठिकाणी देतोय. आणि विघ्नहर परिवाराच्या वतीनं पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपयाचं ही देणगी म्हणून आपल्याला तुम्हाला देत आहे आणि त्याचा तुम्ही स्वीकार करावा. आणि सर्व संचालक मंडळाला मी विनंती करतो की आपल्या अधिकारी वर्गाला विनंती करतो, त्यात कामगार युनियनचे अध्यक्ष असतील त्यांना विनंती करतो की आपण माऊली आणि त्या सर्व सहकाऱ्यांना तो चेक प्रदान करावा एवढं बोलतो. आणि आपण सर्व मंडळी अतिशय चांगल्या पद्धतीने हा गळीत हंगामाचा हंगामाचा सांगता समारंभाला उपस्थित झाला. अतिशय चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम पार पडला, त्याबद्दल आपल्याला सगळ्यांना धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.